नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक दिन या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. या दिवशी राष्ट्रपती राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करतात. शिक्षक आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. शिक्षक आपल्याला शाळेत अभ्यास, शिस्त आणि जीवनमूल्ये शिकवतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. राष्ट्र उभारणीत शिक्षकांचे मोठे योगदान आहे. शिक्षकांच्या समाजातील अमूल्य योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. शिक्षक दिनानिमित्त शाळांमध्ये विशेष कार्यक्रमांचे आयोजन देखील केले जाते. शिक्षक दिनानिमित्त मी माझ्या सर्व शिक्षकांना वंदन करते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.